काँग्रेस नेते राहुल गांधी यांना गुजरात हायकोर्टाने ठोठाविलेल्या 2 वर्षाच्या शिक्षेला माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. या निर्णयाने संपूर्ण देशभरामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. संपूर्ण देशभर जल्लोष साजरा केला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर जल्लोष साजरा केला. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खामगावचे माजी आमदार दिलीप सानंदा यांनी कार्यकर्त्यांना व नागरिकांना पेढा भरवून ढोल व फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. राहुल गांधी यांना गुजरात हायकोर्टाने ठोठावलेल्या 2 वर्षाच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. हा सत्याचा विजय आहे. सत्य परेशान हो सकता है, सत्य पराजित नहीं हो सकता, हे या निर्णयातून सिद्ध झालं आहे. या निर्णयामुळे राहुल गांधी यांची खासदारकी पुन्हा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून ते पुन्हा एकदा खासदार म्हणून संसदेत जातील आणि जनतेच्या प्रश्नांना घेऊन केंद्रातील मोदी सरकारला जाब विचारतील, असे यावेळी माजी आमदार दिलीप सानंदा यांनी सांगितलं. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधी घोषणा देत राहुल गांधी आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है असे नारे यावेळी देण्यात आले. बाजार समितीच्या आवारामध्ये यावेळी पेढे वाटप करून फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी करण्यात आली.
सत्यमेव जयते. सुप्रीम कोर्टाने राहुलजीला जी शिक्षा गुजरात राज्यातील दोन्ही कोर्टांनी जी सुनावली होती, तर त्यांना अपात्र केलं होतं. अवघ्या 24 तासामध्ये संसदमध्ये त्यांच्याविरुद्ध साजिश रचून त्यांना अपील करण्याची संधी न देता त्यांचं घर, त्यांची खासदारकी ही रद्द करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला होता. त्यामध्ये गुजरातमधील पहिला कोर्ट, त्यानंतर दुसरा कोर्ट, त्यानंतर राहुलजींनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. त्यामध्ये ज्यांनी याचिका दाखल केली होती मोदी नामक भाजपच्या कार्यकर्त्यांनी, त्याला देखील बोलवण्यात आलं. दोघांचं ऐकून घेतल्यानंतर जे देशाचं सर्वोच्च न्यायालय त्यांनी सांगितलं, जो काही निर्णय खालच्या कोर्टाने दिलेला आहे त्या निर्णयामध्ये यांना तुम्ही शिक्षा का देतात याचा उल्लेख नाही. सर्व ऐकून घेतल्यानंतर सिंघवी साहेबांनी त्या ठिकाणी फार चांगल्या प्रकारे अशा प्रकारचे निर्णय लोकशाहीची हत्या आहे. संसदमधील एक काँग्रेस घराणं, गांधी घराणं, त्या माध्यमातून ज्यांनी देशासाठी इंदिरा गांधी असतील पंतप्रधान, राजीव गांधी असतील, त्यांनी देशाच्या एकते अखंडतेसाठी त्यांनी बलिदान दिलं. त्याचप्रमाणे पंडित जवाहरलाल नेहरू असतील, त्यांनी स्वातंत्र्य सेनानी अनेक वर्ष तुरुंगवास भोगला देशाला महासत्ता करण्यासाठी, देशाला अखंड ठेवण्यासाठी व बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे वाचवण्यासाठी ज्यांनी सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन हिटलरशाही भाजपचा चेहरा जनतेसमोर आणण्यासाठी, जे उद्योगपती आहे त्यांचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी राहुल गांधीच्या विरुद्ध षडयंत्र रचून एका छोट्याशा मुद्द्यावर त्यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावण्याचं काम त्या ठिकाणी झालं. त्याचा पर्दाफाश काँग्रेसच्या वतीने सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आला. ही फार मोठी जीत आहे व मोदी साहेबांच्या चेहऱ्यावर एक फार मोठा तमाशा. आज कायदा जिवंत आहे म्हणून आज मला एवढा आनंद काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला व जो संविधानावर विश्वास ठेवतो त्याच्या सर्वांना एवढा मोठ्या प्रमाणामध्ये आनंद झालेला आहे आज. म्हणून खामगाव मतदारसंघातील तमाम काँग्रेस जनाच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं आज हिटलरशाहीचा आज अंत करण्याचा जो निर्णय सुप्रीम कोर्टाने आज दिलेला आहे त्याचं मी स्वागत करतो.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.